घरातील मुलांची काळजी घेण्यासाठी मी एका चौदा वर्षाच्या किन्नरला कामावर ठेवले. मी काम करायचे, सकाळी घरून निघायचे आणि संध्याकाळी घरी परतायचे. एका रात्री चौदा वर्षाच्या किन्नरची तब्येत बिघडली. त्याला माझे मूल समजून मी त्याला माझ्याकडे बोलावले, पण तो चौदा वर्षाचा kinnar आहे असे समजून त्या रात्री मी त्याला झोपवले. तेव्हा माझे भान हरपले आणि त्या किन्नरने माझ्यासोबत. माझ्या पतीच्या निधनानंतर घर खर्चाची संपूर्ण जबाबदारी माझ्यावर आली. माझ्या नवऱ्याचं एकच घर होतं जिथे मी मुलासह राहत होते. मी खूप शिकलेली, त्यामुळे लग्नाआधीही नोकरी करायचे. मला लवकरच नोकरी मिळाली, पण समस्या अशी होती की माझी मुले खूपच लहान होती. माझा मोठा मुलगा तीन वर्षाचा होता आणि माझी धाकटी मुलगी फक्त सहा महिन्याची होती. एवढ्या लहान मुलांना मी घरी एकटे सोडू शकत नव्हते आणि जर मी त्यांना सोबत घेतले असते तर मला नोकरी मिळाली नसती. माझे काम ऑफिसचे काम असल्याने मुलांना सोबत घेऊन जाणे मला शक्य नव्हते. आजकाल मी कोणावर विश्वास ठेवू याहून अधिक मी कोणाला ओळखत नव्हते. राहुलसोबतचा माझा विवाह हा पसंतीचा विवाह होता. आईवडिलांशी भांडण करून मी राहुलशी लग्न केले होते. त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला तोंडही दाखवू नका असे सांगितले. मी तिथे जाऊ शकत नव्हते आणि राहुलला कोणीही नव्हते. मी पूर्णपणे असहाय्य झाले होते. काही दिवस या प्रकरणावर तोडगा कसा काढता येईल याचा विचार करत राहिले. मी माझ्या शेजारी माझ्या मैत्रिणीशी बोलले, पण तिला मूल नव्हते. ती ऑफिसमध्येही काम करत होती. त्यांनीच मला त्यांच्या कार्यालयात कामाला लावले. मी तिला विचारले की मी मुलांचे काय करू? ती म्हणू लागली की मी चौदा वर्षाच्या एका kinnar मुलाला ओळखते जो बेबीसिटर म्हणून काम करतो. तो विश्वासार्ह असल्याचेही मी ऐकले आहे. तू तयार असशील तर मी त्याला सांगेन. किन्नरचे नाव ऐकून मला काहीसे आश्चर्य वाटले. मी म्हणाले, kinnar माझ्या मुलांना कसे वाढवू शकतात? तुम्हाला माहिती आहे की ही काही वर्षाची गोष्ट नाही. जोपर्यंत मुलं त्यांच्या पायावर उभी होत नाहीत तोपर्यंत मला ही नोकरी करावी लागेल आणि kinnar कोणते हे तुम्हाला माहिती आहे. आतापर्यंत मी फक्त रस्त्यावर, मोहल्ला आणि लग्नासमारंभात kinnar नाचताना पाहिले होते आणि जणू त्यांची हालचाल क्रमप्राप्त आहे. माझ्या मुलांना त्यांच्या संगोपनाची काळजी असेल तर ते असेच चालत राहील हे उघड आहे. हे ऐकून मला धक्काच बसला. मी म्हणाले, नाही बाबा, मी माझ्या मुलांना कोणत्याही किन्नरकडे सोपवू शकत नाही. माझी मैत्रीण म्हणाली की तू त्याला एकदा भेटलीस की तुझा विचार बदलेल. मी नेमके हेच केले. मी म्हणाले, ठीक आहे, तू त्याला कॉल कर, मी बघते. जर तो मला रस्त्यावर फिरणाऱ्या किन्नरसारखा दिसत असेल तर मी त्याला माझ्या मुलांच्या संगोपनाची जबाबदारी अजिबात देणार नाही. मग मी काहीतरी वेगळा विचार करेन. माझी मैत्रीण हसायला लागली आणि म्हणाली की तुला भेटशील तर तुला आश्चर्य वाटेल. मग तेच झालं. जेव्हा मी त्याला पाहिले तेव्हा माझा खरोखर विश्वास बसत नव्हता. हे खरोखर एक kinnar आहे. त्याने हलक्या रंगाचा सलवार कमीज घातला होता. स्कार्फही डोक्यावर चांगलाच बांधला होता. त्याचा चेहरा मेकअपने पूर्णपणे स्पष्ट होता. तो पूर्णपणे साधा होता आणि नाक, आकार आणि चेहऱ्याची रचना अगदी मुलींसारखी होती.
आणि त्याची बोलण्याची पद्धत इतकी दयाळू होती की सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अगदी कमी पैशात माझ्या मुलाची जबाबदारी घेण्यास तयार होता. याशिवाय घरातील स्वयंपाक आणि साफसफाईची सगळी माहिती त्याला होती. वयाच्या चौदाव्या वर्षीही तो आपल्यापेक्षा जास्त वयाचा शहाणा माणूस बोलतो तसे बोलायचा. मी म्हणाले की जर मला त्याचे काम आवडले तर मी त्याचा पगार आणखी वाढवीन. यावर मला त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर दिसली. तो म्हणाला की तुमची माझ्यावर कृपा असेल, पैशाच्या बाबतीत तुम्ही माझ्याशी असेच वागलात तर मी माझे सर्व काही देईन. तो kinnar मला सर्व बाजूंनी चांगला वाटत होता. मी जिथे नोकरीला होते तिथे माझा पगार चांगला होता, म्हणूनच माझ्या मुलांची चांगली काळजी घेतली जावी अशी माझी इच्छा होती. आपले शिक्षण मॅट्रिकपर्यंत झाल्याचे त्याने सांगितले. तेव्हा हे ऐकून मी त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. तो म्हणाला की मी सुशिक्षित आहे, मी तुमच्या तीन वर्षाच्या मुलांनाही वाचायला शिकवेन. माझ्या अनेक समस्या त्यांनी क्षणात सोडवल्या. मी म्हणाले की आता मी तुझ्यावर जास्त विश्वास ठेवू शकत नाही, म्हणून मी तुला घरात ठेवते. माझ्या बोलण्यावर तो हसायला लागला. तुमच्या इच्छेप्रमाणे होईल, तो म्हणाला. घरासाठी लागणारे सर्व सामान मी घरी ठेवले होते, त्यामुळे घराला कुलूप लावून बाहेर पडायचे. मी एका फ्लॅटमध्ये राहत होते, त्यामुळे दार सोडून घराबाहेर पडणे माझ्यासाठी जवळजवळ अशक्य होते. ऑफिसमध्ये पहिल्या दिवशी दिवसभर घरचा विचार करण्यात गुंग होते. घरी पोहोचल्यावर घराचा नकाशा पाहिल्यावर मला घरची स्तुती केल्याशिवाय राहवत नव्हते. माझे घर काचेसारखे स्वच्छ होते. मुलांनी स्वच्छ कपडे घातले होते. स्वयंपाकघरात अन्न तयार होतं. स्वयंपाकघरही चमकत होतं. जणू काही या किन्नरच्या हातात जादू आहे. मी मनापासून ते अन्न खाल्ले. मुलांचे मनोरंजन करण्याचे अनेक मार्ग त्याला माहीत होते. त्याने माझ्या धाकट्या मुलालाही तिच्याशी खेळणी देऊन आणि त्याच्या मांडीवर झोपवले. माझ्या फ्लॅटमध्ये एक अतिरिक्त खोलीही होती, जी मी पाहुण्यांची खोली म्हणून ठेवली होती. मी तीच त्या किन्नरला दिली. आठवडाभरातच माझा त्याच्यावर विश्वास बसू लागला, कारण मी त्याच्यात वाईट असं काही पाहिलं नव्हतं. फक्त एक समस्या होती, तो वयाने खूपच लहान होता, पण हुशार होता. मला ऑफिसमधील माझ्या कामाने माझ्या बॉसचे मन जिंकायचे होते, कारण त्यांनी सांगितले होते की जर त्यांना सहा महिन्यात माझी कामगिरी आवडली तर ते माझा पगार वाढवतील. म्हणून मी माझे ऑफिसचे काम मनापासून करत होते. घरी आल्यावरही जेवायचे आणि लॅपटॉप घेऊन बसायचे. आजही मी लॉजमध्ये माझ्या लॅपटॉपवर कामात व्यस्त असताना माझ्या समोरच्या टेबलावर कॉफीचा कप ठेवल्याचा आवाज आला.
मी वर बघितले तर समोर kinnar उभा होता. त्यावेळी त्याने आवाज केला. मर्दानी कुर्ता पायजामा घातला होता. यावेळी मी मानसिकदृष्ट्या थकलो होतो. त्या क्षणी मला कॉफीची खूप इच्छा झाली. आता थोडं जास्त काम करून स्वतःसाठी कॉफी बनवण्याचा विचार करत होते, पण त्याने कॉफी बनवून आणली. कधीकधी तो kinnar नसून जादूगार आहे असे मला वाटायचे. माझ्या मनात जे काही आहे ते काम करून तो माझ्यासमोर ठेवतो. मी म्हणाले, खूप खूप धन्यवाद, मला यावेळी कॉफीची गरज होती. माझे बोलणे ऐकून तो हसायला लागला आणि जमिनीवर बसला. तो म्हणाला, मेंदू काम करत असताना कॉफीची गरज भासते हे मला माहिती आहे. मी म्हणाले, तू स्वतःसाठी बनवली नाही? तो म्हणाला, नाही मॅडम, मला अशा श्रीमंत लोकांचे छंद नाहीत. त्याला जमिनीवर बसलेले पाहून मी त्याला वर येऊन बसण्यास सांगितले. मला खूप वाईट वाटले. त्याला जमिनीवर बसून तो म्हणाला, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. मी म्हणाले, मी सोबत कॉफी ग्राइंडर पण घेऊन बसू का? त्याने खूप स्वादिष्ट अन्न शिजवले आणि खूप चांगली कॉफी देखील बनवली. माझ्या पातळीवरही मला हायसे वाटत होते. तो म्हणाला, मॅडम, तुमच्या डोक्यात जाऊ नये म्हणून सगळ्यांना त्यांच्या जागेवर ठेवा. तो काय बोलला ते मला समजले नाही. मी म्हणाले, याचा अर्थ काय? तो म्हणू लागला की सेवकाला सेवकाच्या मर्यादित राहू द्या आणि मला माझी स्थिती चांगलीच माहिती आहे. अशा गोष्टींनी त्यांनी माझ्या हृदयात स्वतःसाठी एक खास जागा निर्माण केली होती. एकदा असे काही घडले की मी कल्पनाही करू शकत नाही. आज माझा बॉस आनंदी होता आणि मला लवकर सोडले. गेल्या दोन महिन्यात तू खूप मेहनत केली आहेस, म्हणून आज माझ्याकडून तुझी अर्धी सुट्टी आहे, असे तो बोलू लागला. ते ऐकून मला खूप आनंद झाला. माझ्याकडे एक छोटी गाडीही होती, म्हणून मी विचार केला की आज मी त्या kinnar आणि माझ्या मुलांना जेवणासाठी रेस्टॉरंटमध्ये घेऊन जाईन. त्याच्यासोबत वेळ घालवून खूप दिवस झाले होते. मी माझ्या ऑफिसमध्ये व्यस्त असताना मुलांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले होते, पण घरी गेल्यावर मला धक्का बसेल हे मला फारसे माहीत नव्हते. मी घरी पोहोचताच मी दार वाजवले, पण दार उघडले नाही. मी बाहेर पाच मिनिटे, दहा मिनिटे आणि पंधरा मिनिटे उभे राहिले आणि पुन्हा पुन्हा ओरडत होते, परंतु कोणीही दार उघडण्यासाठी आले नाही. हे प्रथमच घडले किंवा अन्यथा kinnar माझ्या एका बेलने दार उघडत असे. आता माझे आयुष्य चिंताग्रस्त झाले होते. मला माझा निर्णय खूप चुकीचा वाटला की मी त्याच्या सांगण्यावरून लॉक करणे थांबवले आहे. मी लॉकसह जायला हवे होते. मी त्याला मुक्त सूट का दिली? एकामागून एक वाईट विचारांनी लाट माझ्या हृदयात येऊ लागली. माझे हृदय वाईट रीतीने चिंताग्रस्त होते. मी आता दरवाजावर जोरजोरात मारण्यास सुरुवात केली. मी म्हणाले, दार उघड, पण दरवाजा उघडला नाही. जसजशी वेळ जात होती तसतसे मी माझे आयुष्य गमावू लागले. जेव्हा मी समोरच्या फ्लॅटचा दरवाजा ठोठावला तेव्हा माझ्या शेजारणीने दार उघडले. मी तिला त्या किन्नरबद्दल विचारले. ती म्हणू लागली, मी त्याला एक तासापूर्वी मुलांना बाहेर काढताना पाहिले. हे ऐकून मी माझा जीव गमावला. मी म्हणाले की तुला माहिती आहे की त्याने मुलांना कुठे नेले आहे? माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती मला काय माहीत आहे ते सांगू लागले. मी तिला पायऱ्याखाली उतरताना पाहिले. आता कुठे गेला असेल तो? ती म्हणाली, मला माहिती नाही. जेव्हा मी ताबडतोब पाय पायऱ्या खाली उतरले तेव्हा मी वॉचमॅनला बाहेर विचारले होते. मी त्याला गेटच्या बाहेर जाताना पाहिले, परंतु त्यानंतर तो कुठे गेला हे मला ठाऊक नाही. वॉचमॅन म्हणाला. माझ्या डोळ्यातून अश्रू सतत वाहत होते. माझे संपूर्ण जग माझी मुले होती आणि ते इतके लहान होते की ते घरीही येऊ शकत नव्हते. मला काहीही सांगू शकले नसते. मी रडत होते. माझे आयुष्य माझ्या मुलांवर अवलंबून होते. मी वेड्यासारखी रस्त्यावर फिरत होते. कधी कधी उजवीकडे जात, कधी कधी डावीकडे, कधी कधी एखाद्याला विचारत होते, कोणी माझ्या मुलांना पाहिले आहे का? प्रत्येकजण मला आश्चर्यचकित करीत होता. मी मुलांना शोधण्यासाठी खूप बाहेर आले होते आणि आता संध्याकाळही झाली होती. काळोख पडला होता. मी रडत घरी पोहोचले. मी बेल वाजवताच त्याच्या किन्नरने दार उघडले. त्याला पाहून मी त्याच्यावर खूप रागावले. मला रडताना पाहून तो अस्वस्थ झाला. तो म्हणू लागला, आज तुम्ही इतक्या उशिरा आलात, सर्व काही ठीक आहे ना? आधी सांगा का रडत आहात? पण मला खूप राग आला. मी त्याच्या तोंडावर जोरात चापट मारली आणि तिला ओरडायला सुरुवात केली. मी म्हणाले की तू माझ्या मुलांना कुठे घेऊन गेला होतास माझ्या परवानगीशिवाय? तू माझ्या मुलांना कुठे घेऊन जातोस मला सांग, अन्यथा मी तुला ठार मारेन. परंतु अशा वृत्तीवर त्याने ताबडतोब माझा हात धरला आणि मला घराच्या आत आणले आणि दार बंद केले आणि मला सांगू लागले की तुमचे काय झाले? आपण नेहमी संध्याकाळी घरी परततात. मी दररोज मुलांना पार्कमध्ये घेऊन जातो. मी बागेत गेले. उद्यानात जाऊन मुले आनंदी होतात. मला माहिती असते की जर तुम्ही लवकर येणार आहात तर मी कधीच त्यांना घेऊन गेलो नसतो. मी म्हणाले, तू कोण आहेस माझे न ऐकता माझ्या परवानगीशिवाय मुलांना घेऊन जाणारा? ते ऐकून त्याच्या डोळ्यात ओलावा होता. तो म्हणू लागला की आपण बरोबर आहात. माझी चूक इतकी आहे की मी तुम्हाला सांगितले नाही. मग तो असे म्हणू लागला की आम्ही kinnar लोक पण माणसे आहोत. मॅडमजी, आम्हाला पण हृदय आहे. मी दोन महिन्यापासून आपल्या मुलांना हाताळत आहे. आता मला ही मुलं माझी बहीण भाऊसारखी वाटू लागली आहे. म्हणून मी त्यांना त्यांच्या आनंदासाठी बाहेर घेऊन जातो. अर्थात आमचे सख्खे लोकही आम्हाला आमच्याबरोबर ठेवत नाही. अर्थात आपण विवाह सोहळा होऊ शकत नाही. आम्ही मुले पैदा करू शकत नाही, परंतु आम्ही माया ममता नक्कीच हृदयात ठेवतो. असे म्हणत त्याने त्याचे अश्रू साफ केले. हे पाहून माझे हृदय दुःखी झाले. कदाचित मी रागाने खूप बोलले होते. मी त्याच्यावर शंका घेऊ नये. एकदा मी पाहिले की तो माझ्या मुलीवर विचित्र मार्गाने प्रेम करत होता. असे म्हणू लागला की मला ही इतकी आवडते की मला तिला माझ्याकडे ठेवायचे आहे. मग मला माझा विचार बदलावा लागला. मला वाटले की कदाचित माझी पाहण्याची शैली वेगळी आहे. त्याला माझी मुलगी खूप आवडत असेल. एकदा मी आजारी पडले. मला खूप ताप आला. म्हणून रात्रभर तो माझ्या डोक्याजवळ बसून राहिला.
पहाट होताच तो मला सांगू लागला की तुम्ही माझ्याबरोबर डॉक्टरकडे चला, मी तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जाईन. मी तिच्याबरोबर डॉक्टरकडे गेले, पण आश्चर्यचकित होण्याचा दुसरा धक्का जेव्हा मी पाहिला की तो माझी कार मोठ्या आत्मविश्वासाने चालवत आहे. त्याने मला रुग्णालयात नेले. मी डॉक्टरकडे चेकअप करण्यासाठी गेले. जेव्हा तो परत आला तेव्हा तो एका मुलाशी बोलत होता. मी त्याच्याकडे पाठ करून होते. ज्या गोष्टी मी त्याच्याबद्दल ऐकल्या त्याने माझ्या संवेदना उडावल्या होत्या. मी तिथून मागे वळले, विचार करू लागले की हे सर्व काय आहे. माझे मन पूर्णपणे सुन्न झाले होते. मी त्याच डॉक्टरांच्या दारात उभी होते जेव्हा काही वेळाने ते माझ्याकडे आला आणि म्हणाला, मॅडम. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले आणि हो, मी होकार दिला. मी म्हणाले, हो, घरी परत जाऊ. दिवसभर मी त्या मुलाने काय बोलत होता याचाच विचार करत राहिले. मला व्हायरल ताप होता. मग माझ्यानंतर त्या किन्नरलाही ताप आला. मी त्याला म्हणाले की माझ्या आजारपणात तू माझी खूप सेवा केली आहेस, तू असे कर आणि माझ्यासोबत झोप. तुझी तब्येत बिघडली तर मी तुला डॉक्टरांकडे घेऊन जाईल. त्याने माझी विनंती मान्य केली आणि माझ्या पलंगाच्या एका कोपऱ्यात झोपला. पण मध्यरात्र होताच तो माझ्या पलंगावरून उठला आणि मग त्याने माझ्या मुलीला उचलले आणि बाहेर गेला. त्या दिवशी तो दवाखान्यातील एका मुलाला सांगत होता की तुझे काम दोन दिवसांनी करेन. ती मुलगी खूप सुंदर आहे, मी त्या मुलीला घेऊन येईल. तुम्ही ती मुलगी कोणत्याही निपुत्रिक जोडप्याला विकू शकता. तुला त्या मुलीची किंमत लाखात मिळेल, पण मी तुझ्याकडून फक्त दोन लाख घेईन. इतक्या लहान वयात हा मुलगा इतका हुशार निघेल हे मला माहीत नव्हते. त्याच्या हेतूबद्दल मी पोलिसांना आधीच सावध केले होते. माझ्या फ्लॅटच्या दरवाजातून बाहेर येताच समोर पोलिसांना पाहून धक्काच बसला. पोलिसांनी त्याला अटक केली होती आणि मी नुकतीच माझ्या खोलीतून बाहेर आले होते. मला पाहून तो अस्वस्थ झाला. मी म्हणाले, तुला लाज वाटत नाही? तू माझ्या भावनांशी खेळत राहिलास. माझ्या मुलांना तू स्वतःचे समजतोच असे सांगत राहिलास. इन्स्पेक्टरने त्याला अटक केली आणि मी माझी मुलगी परत मिळवली. मग मी एका वृद्ध स्त्रीला, जी विधवा आणि निराधार होती, माझ्याकडे मुलाकडे घेऊन आली. मी तिला वृद्धाश्रमातून आणले होते आणि आता ती माझ्या मुलांचे संगोपन करत होते. शेवटी जे दिसते ते नाही. तो मुलगा अजिबात kinnar नव्हता. त्याचवेळी तो सामान्य मुलगा होता आणि लोकांचा विश्वास जिंकून तो मुलांचे अपहरण करून पुढे विकायचा. तो लोकांना kinnar सांगून kinnar लोकांची बदनामी करत होता. kinnar लोक खूप चांगले असतात. आता जेव्हा मी या सर्व गोष्टींचा विचार करते तेव्हा मला असे वाटते की मी मरत आहे. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट्स आधी मिळतील. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसोबत. धन्यवाद.